अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, 10 जुलै 2025 वार गुरुवार, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, ज्या दिवसाची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. सगळ्यांनाच माहिती असेल की या 10 जुलैला आलेली आहे गुरुपौर्णिमा. आपल्या गुरूंसाठी समर्पित असणारा दिवस, गुरुबळ मजबूत करणारा दिवस आणि गुरूंना प्रसन्न करून वर्षभर गुरूंची कृपा प्राप्त करून घेणारा दिवस. बघा, प्रत्येक वर्षी जशी गुरुपौर्णिमा जवळ येते तशी आपण 21 दिवस 11 दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करतो. कारण गुरूंना प्रसन्न करणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. सेवेने आपल्या आयुष्यात अशक्य असणारं सगळं काही शक्य होतं. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र पारायण सुरू केलं असेल, कुणी सारामृत पारायण केलं असेल, कुणी तारक मंत्राचं पठण करत असेल, कुणी आरती संकल्प केला असेल. प्रत्येकाने आपापल्या यथाशक्तीनुसार काही ना काही नक्कीच केलं असेल. पण ज्यांची इच्छा असूनही नक्की कुठली प्रभावी सेवा करू किंवा नक्की काय करावं हे अजूनही ज्या लोकांना माहीत नसेल त्या प्रत्येक व्यक्तीसाठी मी आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी सेवा. बघा, <clears throat> या 30 जूनपासून 10 जुलै म्हणजे 11 दिवस, या 11 दिवसांच्या कालावधीमध्ये जर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी एक साधी सोपी ही सेवा केली तर तुम्हाला त्याचं असंख्य पटीने फळ मिळेल. तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना असेल त्या 100% पूर्ण होतील. तुमचं कमकुवत झालेलं जे काही गुरुबळ असेल ते मजबूत होईल. कामात येणारे अडथळे दूर होतील. गुरूंची प्रचंड कृपा तुमच्यावर राहील. सतत येणारी विघ्न जी असतील ती दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये नेहमीच जे गुरुबळ आहे ना ते जागृत राहील. मी नेहमीच तुम्हाला सांगते की आपलं गुरुबळ मजबूत असेल, आपल्यावर कितीही संकट आले, अडथळे आले, काहीच फरक पडत नाही, कारण गुरुची साथ असते. आणि गुरुपौर्णिमेचा दिवस गुरुबळ मजबूत करणार आहे. बघा, आता आपल्यापैकी असंख्य लोकांकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आहे. दोघांपैकी काहीही असेल तर हा उपाय आवर्जून करा. स्वामींचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसा. 30 जून रोजी स्वामींचा फोटो स्वच्छ पुसा. मूर्ती असेल एका ताम्हणात ठेवा, त्याच्यावरती शक्य असेल तर पंचामृत घाला किंवा फक्त तुम्ही पाणी किंवा फक्त तुम्ही त्याच्यावरती दूध घातलं तरी चालेल. पाणी, दूध आणि पुन्हा दूध. स्वामींना स्नान घालून घ्यायचं. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा. आता आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर किंवा देवघराच्या बाजूला एक पाट ठेवायचा आहे किंवा एखादा चौरंग ठेवला तरीही चालेल. यावरती आपल्याला एक कापड टाकायचं आहे. लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं एक छान वस्त्र अंथरायचं आहे. याच्यावरती तुम्हाला स्वामींची ती मूर्ती किंवा तुम्हाला फोटो ठेवायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला गंध, अत्तर वगैरे जे आहे ते लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटी प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला सफेद तांदूळ घालायचे आहेत आणि त्या तांदळाच्या वरती तुम्हाला थोडंसं चंदन किंवा अष्टगंध घालायचं आहे. आता चंदन किंवा अष्टगंध तुम्ही तांदळावरती घातल्यानंतर ते तांदूळ पिवळे होतील.
पिवळा रंग हा स्वामींचा रंग, पिवळा रंग हा गुरूंचा रंग, पिवळा रंग हा गुरुबळ मजबूत करणारा आणि आपल्या आयुष्यात सौख्य आणणारा रंग आहे. त्यामुळे हे तांदूळ तुम्हाला पूर्ण सुगंधी आणि पिवळे करून घ्यायचे आहे. आता या तांदळाच्या वरती तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. छोटासा एक दिवा घ्या, घरामध्ये असेल तो घ्या, मातीची पणती घ्या, कुठलाही चालेल. फक्त तुम्हाला त्या तांदळाच्या वरती दिवा घालायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला थोडंसं तिळीचं तेल, नसेल तर पूजेसाठी जे कुठलं तेल वापरता, तूप वापरता चालेल काहीही, ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि हा दिवा पेटवायचा म्हणजे प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला 5 बोटं हळदीची लावायची आहेत आणि दिव्याला 5 बोटं कुंकवाची लावायची आहेत. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. किती? 7 अख्ख्या. ज्या घेतलेल्या 7 लवंगा आहेत त्यातील पहिली लवंग उजव्या हातात घ्यायची. आपली जी इच्छा असेल ती इच्छा स्वामींना सांगायची. जी काही इच्छा असेल ते स्वामींना सांगितल्यानंतर तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात जे पुरुष सुक्तम आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा म्हणून जे पुरुष सुक्तम दिलेलं आहे, संस्कृत किंवा प्राकृत काहीही चालेल, त्यातील तुम्हाला जे काही शक्य असेल ते वाचा. आणि त्याच्यानंतर हे जे लवंग आहे, फुलवालं लवंग अभिमंत्रित केलेलं, हे त्या दिव्यात घाला. पुन्हा दुसरं लवंग घ्या, अभिमंत्रित करा, महाराजांना इच्छा सांगा, पुरुष सुक्त म्हणा आणि ते लवंग दिव्यातील तेलात अर्पण करा. अशा आपण घेतलेल्या ज्या 7 लवंग आहेत, 7ही लवंगा अभिमंत्रित करायच्या आहेत आणि 7ही लवंगा तुम्हाला त्या दिव्यातील तेलात अर्पण करायच्या आहेत. ठीक आहे. आणि याच्यानंतर तुम्हाला हा दिवा या 30 जूनपासून 10 जुलैपर्यंत कंटिन्यू पेटता ठेवायचा आहे. समजा मध्ये दिवा विझला तर पुन्हा पेटवा. विझला त्याला काय ऑप्शन नाही, आपण पुन्हा प्रज्वलित करू शकतो, पण जेवढा वेळ शक्य असेल तेवढा वेळ तो दिवा स्वामींच्या समोर पेटताच ठेवा. आता दिव्याची वात जी सुरुवातीला घालाल ती मोठीच ठेवा, कारण 11 दिवस आपल्याला हा अखंड आणि एक वातीचाच दिवा स्वामींच्या समोर तुम्हाला लावून ठेवायचा आहे. रोज 30 जूनपासून एकदा त्या लवंग त्या दिव्यामध्ये तुम्ही घातल्या की तिथून तुम्हाला रोज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसून 7 वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. किती? 7 वेळा. लवंग फक्त पहिल्याच दिवशी घालायच्या आहेत. पहिल्या दिवशी घातलेल्या लवंगा तुम्हाला 10 जुलैपर्यंत तशाच ठेवायच्या आहेत. पण रोज तिथे बसून स्वामींना इच्छा सांगायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि 7 वेळा पुरुष सुक्तमाचं पठण करायचं आहे. 7 वेळा पुरुष सुक्तमाचं पठण केल्यानंतर 7 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा आहे. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जसं आपण मुजरा करतो तसं 7 वेळा मुजरा. पुन्हा एकदा ऐका, 7 वेळा पुरुष सुक्तम आणि 7 वेळा महाराजांना मुजरा करायचा. ह्या 2 सेवा आणि अखंड दिवा हे 10 फक्त जुलैपर्यंत आपल्याला करायचं आहे. 10 जुलै जो गुरुपौर्णिमेचा दिवस आहे या दिवशी काय करायचं, या दिवशीसुद्धा हा दिवा जो आहे तो पेटतात ठेवायचा, पूर्ण दिवसभर रात्रभर पेटतात ठेवायचा. गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 जुलैला. आता 11 जुलैला हा दिवा विझलेला असेल, त्यात एवढं पण तेल टाकू नका. 11 जुलैला दिवा विझला चालेल. सकाळी उठलं, आंघोळ वगैरे सगळं काही आवरलं की त्याच्यानंतर या दिव्यात घातलेल्या ज्या लवंगा आहेत त्या तिथून काढा. दिव्यात घातलेल्या लवंगा ज्या आहेत त्या काढा. ह्या ज्या लवंगा आहेत त्या पाण्याने स्वच्छ धुवा. त्याला जे तेल लागलेलं असेल ते निघून जाईल. पाण्याने ते लवंगा स्वच्छ, त्याच्यावरती थोडं पाणी घाला आणि ते धुवून घ्या. आता थोड्याशा एखाद्या कापडाला पुसून त्या सुकवा. आता ह्या 7 लवंगा ज्या 11 दिवस अभिमंत्रित केलेल्या आहेत त्या 7 लवंगा आणि त्याच्यासोबत दिव्याखाली ठेवलेले तांदूळ. तांदूळ प्लेट म्हणजे तांदळाची प्लेट बाहेर काढायची. घरातल्या 4 कोपऱ्यांना थोडे थोडे तांदूळ जे आहे ते टाकायचे. जे साठवणुकीचे तांदूळ असतात त्यात थोडेसे तांदूळ टाकायचे, बरकत येण्यासाठी, अन्न पुरवठा व्यवस्थित होण्यासाठी थोडे त्यात टाका. घरातल्या 4 दिशांना थोडे तांदूळ टाका. थोडेसे तांदूळ जे आहेत ना, हे थोडेसे तांदूळ पशुपक्ष्यांना खाऊ घाला. आजूबाजूला कुठेही चिमण्या, कावळे, पोपट, कोंबडी काही असेल तर त्या पक्ष्यांना थोडेसे तांदूळ खाऊ घाला. आणि बाकीचे आहेत जे तांदूळ, ते तांदूळ आणि 7 लवंगा एका कापडामध्ये बांधा. आणि ह्या लवंगा आणि हे तांदूळ तुमच्या घरातील कर्त्या कमवत्या व्यक्तीच्या सोबत ठेवायला सांगा. याने नेहमी त्या व्यक्तीच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळेल, इच्छित मनोकामना पूर्ण होईल, गुरुबळ मजबूत राहील. बघा, तुमच्या घरातल्या एक जरी कर्त्या व्यक्तीचा जरी गुरुबळ मजबूत असेल ना, तर तुमच्या घरावर कधीच संकट येणार नाही, घरावर आर्थिक चणचण कधी येणार नाही. खूप साधा सोपा उपाय आहे. पूर्ण गुरुपौर्णिमेचं फळ तुम्हाला लाभेल, गुरूंची कृपा राहील, इच्छा पूर्ण होईल, संकट टळून जाईल. नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अजून एक 11 दिवस जेव्हा तुम्ही ही सेवा सुरू कराल, लक्षात ठेवा, मांसाहार करायचं नाही. घरात ज्याला कोणाला खायचं असेल ती त्याची इच्छा, पण जर तुम्ही ही सेवा करताय तर मांसाहार वर्ज्य.